नमस्कार, मी Atish Gaikwad, स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही विषयाचं टायटल बघतच असेल की महेश मोहिते भारतीय जनता पार्टीचे दक्षिण रायगडचे सरचिटणीस यांनी अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये जनसंवाद दौरा चालू केलेला आहे आणि त्यांच्या त्या जनसंवाद दौऱ्यामध्ये मुरुड तालुक्यातील मिठेखार ग्रामपंचायत हद्दीतील आमली गावातील मुंबईकरांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. मित्रांनो, सध्या अचानक महेश मोहिते हे मतदारसंघामध्ये ॲक्टिव्ह झालेले आहेत. आपण बघितलं की दोन तीन दिवसापूर्वीच आपण एक त्यांची बातमी ही आपल्या चॅनलवर लावलेली होती की त्यांनी मुरुड ग्रामपंचायतील मुरुड तालुक्यातील काशीद ग्रामपंचायत हद्दी हद्दीमध्ये जवळजवळ विकास कामांसाठी छत्तीस लाख रुपये दिलेले होते आणि तिथे अतिशय मोठा असा कार्यक्रम त्यांनी घेतलेला होता. त्या प्रसंगी मी स्वतः तिथे होतो, ती बातमी तुम्ही पाहिली असेल. मित्रांनो, त्याच्यानंतर दोन दिवसांनी लगेचच त्यांचा हा आमली गावातील मुंबईकरांचा पक्षप्रवेश त्यांनी करून घेतला. दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुका ह्या एक दोन महिन्यावर असताना अशा पद्धतीने प्रत्येक पक्षातील कार्यकर्ता आपला पक्ष वाढवण्यासाठी जोराने प्रयत्न करत आहे, त्याचं हे एक उत्तम उदाहरण आहे. मागील लोकसभेला सुद्धा आपण पाहिलं की अतिशय चांगल्या पद्धतीने महेश मोहिते यांनी सुनील तटकरे यांचं काम केलेलं होतं, महायुतीचं काम महायुतीचं काम केलेलं होतं. मागे मी दोन तीन दिवसापूर्वी आमदारांची मुलाखत घेतली, त्यावेळेला त्यांना म्हटलं होतं की महायुतीची जागा युतीमधून तुम्हाला मिळते, परंतु त्याच्यामुळं महेश मोहिते यांचं मोठं नुकसान होतं. त्यांना तुम्ही जे सध्या राज्यपाल नियुक्त बारा खासदार आमदार असतील किंवा नंतर विधान परिषदेच्या निवडणुका होतात त्यावेळेला आमदार म्हणून ज्या पद्धतीने धैर्यशील पाटील यांना भारतीय जनता पार्टीने संधी दिली, तशी संधी देण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न कराल का? त्यावेळेला त्यांनी सांगितलं की हुशार माणूस आहे, अतिशय चांगला जोमाने काम करतो, माझं सुद्धा त्यांनी जोमाने काम केलेलं आहे. अशा व्यक्तीसाठी निश्चितच माझ्या शुभेच्छा असतील. त्याच्यामुळे मित्रांनो, ह्या दोन हजार चोवीसच्या ज्या निवडणुका आहेत, जर कदाचित महायुती झाली नाही तर आपण तयारीला लागलेलं बरं, ह्या दृष्टिकोनातून कदाचित महेश मोहिते यांनी हा जनसंवाद दौरा चालू केला असेल. तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की महेश मोहिते हे एक कोकणची जी कोर कमिटी आहे त्याचे मेन सदस्य आहेत आणि पक्षातील अंतर्गत काही घडामोडी असतात त्या सर्व त्यांना माहिती असतात. एकंदरीत अचानक ते असे ॲक्टिव्ह झाले म्हणजे कुठं ना कुठं पक्षाच्या बाबतीमध्ये काही आदेश असतात, ते आदेश ते नेहमीच पाळत आलेले आहेत. कधीही पक्षाच्या विरोधात जाऊन ते काम करत नाही अशी त्यांची ओळख आहे. जवळजवळ दहा वर्षे ते पक्षामध्ये आहेत आणि जर आपण पाहिलं तर असे हे पक्षप्रवेश महेश मोहिते यांनी चालू केल्याच्या नंतर त्याच्या मागं न नक्की आतमध्ये काय शिजलंय हे आमच्यासारख्या पत्रकारांच्या मनामध्ये येतं आणि निश्चितच मग अशा पद्धतीच्या बातम्या ह्या आम्हाला बनवाव्या लागतात. असो मित्रांनो, सध्या महेश मोहिते यांनी अशा पद्धतीने पक्षप्रवेश चालू करून जनसंवाद दौरा चालू करून भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकर्ते नेते असतील, मतदार असतील त्यांच्याशी संपर्क करायला सुरुवात केलेला आहे. याचा अर्थ मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचा बिगुल आता वाजलेला आहे. ज्या पद्धतीने आपण पाहिलं की लोकसभेला अतिशय अट्या अटीतटीची लढत होती, तशीच आता लढत ही महेंद्र दळवी जर महायुतीचे आमदार झाले, महायुतीचे जर उमेदवार आमदार म्हणून असतील तर त्यांच्या बाबतीमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. लोकसभेची निवडणूक ही सहा मतदारसंघामध्ये असते, परंतु अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये आपण बातम्या बनवत असताना इथे हा एक छोटासा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामध्ये आपल्याला भरपूर प्रमाणात चढाओढी पाहायला मिळतील, ज्याच्यामध्ये शेकापचे चित्रलेखा पाटील इच्छुक आहेत, तसेच शेकापचे त्यांच्याच घरातील पप्पू शेठ इच्छुक आहेत, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष निवडणूक प्रमुख हे सुद्धा इच्छुक आहेत, त्यांनी सुद्धा तशा पद्धतीने कामाला सुरुवात केलेली आहे. जर पक्षातून जागा नाही मिळाली तर मी अपक्ष जागा लढवीन अशा पद्धतीचे त्यांचे कार्यकर्ते बोलत असतात. मित्रांनो, अशा भरपूर प्रमाणामधील घडामोडी येणाऱ्या ह्या एक महिन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतील आणि सगळ्या त्या सविस्तर मी तुमच्यापर्यंत येईन. तर पुन्हा एकदा मित्रांनो, या विषयाच्या शीर्षकानुसार महेश मोहिते हे कामाला लागलेले आहेत आणि प्रवेशावर प्रवेश ते घेत आहेत. मी स्वतः तिथे काशीदमध्ये होतो. अतिशय जनतेचा त्यांना चांगला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे आणि येणाऱ्या कार्यकालामध्ये निश्चितच त्याचा त्यांना फायदा होईल. आज आपण पाहिलं तर लोकसभेच्या नंतर पक्षसुद्धा त्यांची चांगल्या पद्धतीने दखल घ्यायला लागलेला आहे. जे नेते असतील, सतीश धारप वगैरे, रवींद्र चव्हाण साहेब असतील, हे सुद्धा आता महेश मोहिते हा पक्षासाठी अतिशय उपयुक्त असा आपला एक नेता आहे, कार्यकर्ता आहे अशी त्याला जाणीव झालेली आहे. त्याच्यामुळे निश्चितच ते सुद्धा महेश त्यांचा सुद्धा आशीर्वाद महेश मोहिते यांच्या आता पाठीमागे आहे. हे मला मी संपूर्ण राजकारणांच्या लोकांच्या सोबत असल्या कारणाने, माझा त्यांच्याशी संवाद होत असल्या कारणाने मला या सगळ्या गोष्टी माहिती असतात. मित्रांनो, एक छोटासा मित्रांनो व्हिडिओ बनवला की कशा पद्धतीने मुंबईकरांचा हा पक्षप्रवेश महेश मोहिते यांनी घेतला. राजकारणाच्या दृष्टिकोनातून मित्रांनो, अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये किंवा संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये मुंबईकर ही नेहमीच महत्त्वाची बाब ठरलेली असतात आहेत, कारण की हे मुंबईकर हे कुठल्याही पक्षाचे नसतात आणि ते कामानिमित्त वर्षोनुवर्षो हे मुंबईमध्ये असतात. गावाशी त्यांचा संबंध नसतो, पक्षाशी त्यांचा संबंध नसतो. आणि असे मतदार सध्या जे मुंबईकर आहेत त्यांच्यावर सगळ्यांचा डोळा दोन हजार चोवीसमध्ये आहे आणि त्या पद्धतीने महेश मोहिते यांनी सुद्धा अशा पद्धतीने मुंबईकरांच्या मतांवर लक्ष ठेवून त्यांना आपलंच करून घेतलेलं आहे. हे तुम्ही आता सुद्धा पाहिलेलं आहे मित्रांनो. एक छोटीशी बातमी बनवली मित्रांनो, इथेच थांबतो. जर का आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.